हॅलो गाय, नमस्ते, कसे आहात? Good morning. मी चपात्या बनवत आहे. बघा माझी पद्धत. मी ओटा स्वच्छ धुतलेला आहे, घाण नाही आहे. मी धुवून करते चपाती आधी. हे बघा कसं बनवते बघा. हे चार पदरी चपाती, हे बघा असं. मग हे बघा पीठ लावायचं थोडं, लाटायची गरा गरा गरा, अशी गरा गरा गरा. कशी झाली गोल गोल, कशी झाली गोल गोल बघा. बघा असं लाटायचं चपाती, चार पदरी चपाती. चपाती कशी लाटायची बघा. झाली का गोल? सांगा कमेंट करून भावानो बहिणींनो. आता दुसरी पद्धत मी दाखवते चपाती लाटायची कशी. हे असं थोडीशी लांबकूट होते हे करायची बघा. अरे रे चपाती कशी झाली बघा. जेवण बनवताना थोडंसं किचन तर थोडंसं घाणच होतं. हे सुकं पीठ लावून घेतलंय मी. आता ह्याला मधून ना असं करायचं बघा, आणि ह्याला असं करायचं, मग पीठ लावून लाटायची चपाती. थोडंसं पीठ बरं आहे मला, छान आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. पोळी छान लाटायला येते. किचन माझं लई खूप म्हणजे छोटा आहे आणि समोरून मला व्हिडिओ बनवता येत नाही, आणि म्हणून थोडंसं असं करून मला बोलावं लागतं. मी किचनमध्येच व्हिडिओ पण बनवते. हे बघा भावानो बहिणीनो, कशी चपाती झाली, व्यवस्थित झाली का? कसंही खाल्लं खायचंच आहे ना, पोटातच जायचंय. गोल असो वाकडी असो कशी असो, पोटातच जायचंय ना.
इकड इकडे हे चपाती भाजती आहे. किचन पण सगळं धुवून घेतलं होतं मी आणि तेल मस्त लावून मला आवडते. मी पातळ चपात्या बनवत नाही, थोडे मीडियम साईजचे असतात. थोडं खा पर चांगलं खा. मी बाहेरचं अजिबात खाय काही पण खात नाही, जास्त शॉपिंगला पण जात नाही, आवडत नाही मला जास्त शॉपिंगला जायला. घरचं काही जे काही बनवलं ते हेल्दी असतं. कमी खा, चांगलं खा आणि तब्येतीची काळजी घ्या. बघा, अशी लाल भाजलेली चपाती मला आवडते, लाल मस्त एकदम खमंग लागते खायला. वाव. या भावांनो बहिणीनो, खायला जेवायला या घरी माझ्या. कशी बनली चपाती सांगा मला, कमेंट करून सांगा. आता मी दुसरी पद्धत दाखवते तुम्हाला. मी दोन गोळे घेतले, थांबा. हे पीठ आहे ना, असं हे करायचं. हे दोन छोटे छोटे गोळे, हे बघा, असं करायचं त्याला गोल गोल. याला पण असं गोल गोल करायचं. आणि या दोन्ही गोळ्यांना लाटायचं थोडं थोडं. हे बघा, थोडं थोडं लाटायचं असं. ज्यांना येत नाही चपाती, नवीन जे बिगनर आहे बिगनर आहेत, हे असं थोडं थोडं लाटायचं. हे बघा, यात पीठ आहे ऑलरेडी, लावायचे तेल ज गरज नाही. याच्यावरती ठेवायचं, त्याला असं असं करायचं. ज्यांना येत नाही चपाती त्यांच्यासाठी हे पर्याय दाखवते मी तुम्हाला. हे बघा, अशी गोल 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 बघा, दिसतं का? लाटलेली चपाती दिसते.
अशी लाटायची चपाती. हे पद्धत तीन पद्धतीनं मी तुम्हाला दाखवले चपाती कशी लाटायची. ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी पण दाखवले मी. भावांनो, बहिणींनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सपोर्ट मी भावांनो, खूप मेहनत करते मी. मदत करा मला, सपोर्ट करा, मतलब सपोर्ट करा, मदत नाही. माझे व्हिडिओ तुम्हाला जर ब चांगले वाटत असतील तर तुम्ही नक्की मला लाईक करा. हे चपाती मी आता टाकते तव्यावर. बाय. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आणि सगळं काम मी स्वच्छतेने करते. वटा हिच्यावर बनवलं तर असं काय नाही, मी धुतलेलं वटा आहे. Bye guys.